दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार rahul shewale यांनीही आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला. त्यापूर्वी शेवाळे यांनी सहकुटुंब सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं. त्यानंतर चैत्यभूमी येथे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीला अभिवादन केलं. शिवाजी पार्क येथे बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळाला भेट देऊन शेवाळे यांनी बाळासाहेबांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर माहीमच्या दर्ग्यालाही त्यांनी भेट दिली. मनसे असू दे अथवा Congress, कोणी कितीही प्रचार केला तरी मीच पुन्हा विजयी होणार असा विश्वास rahul shewale यांनी व्यक्त केला. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे यांनी.
आज शक्ती प्रदर्शन आहे. शिवसेना, भाजपा, RPI आणि रासपचे कार्यकर्ते उत्साहाने आज या फॉर्म भरताना या ठिकाणी उपस्थित आहे. हा उत्साह आणि आनंद दिसतोय की लोक आता या 29 तारखेची वाट बघतात कधी मतदान होतंय आणि तिन्ही पक्षाचे आमचे कार्यकर्ते या निवडणुकीला एक वेगळ्या वातावरणात सामोरं जात आहेत. सगळ्यांनी एक निश्चय केलाय की मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार आणायचं आहे. त्यामुळे आपण कार्यकर्त्यांचा आपण उत्साह बघताय, लोकांचा पण आपण उत्साह बघत आहे.
शिवसेना खासदार rahul shewale यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तसंच अरविंद सावंत यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला. उमेदवारी अर्ज भरताना मालमत्ता जाहीर करावी लागते. rahul shewale यांनी जाहीर केलेल्या उत्पन्नात दुपटीनं वाढ झाल्याचं स्पष्टपणे नमूद करण्यात आलंय. 2014 रोजी rahul shewale यांचं उत्पन्न 64,66,369 होतं. तेच उत्पन्न आता 1,01,37,147,000 एवढं असल्याचं त्यांनी नमूद केलंय. तर 2014 साली 66.2 लाख इतकी प्रॉपर्टी असणाऱ्या अरविंद सावंत यांनी आपली एकंदरीतच प्रॉपर्टी 2 कोटी 70 लाख असल्याचं जाहीर केलंय. यात बायकोच्या नावावर 1 कोटी 38 लाख असून 31 लाख किमतीची जमीन आहे. अरविंद सावंत यांच्या नावानं 1 कोटी रुपयाची प्रॉपर्टी, दोघांची मिळून प्रॉपर्टी 2 कोटी 70 लाख असल्याचं त्यांनी नमूद केलंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.